Shri Datta Bavani. जय योगेश्वर दत्त दयाळ, तुझे एक जगमाम प्रतिपाळ. अत्र्यनसुया करी निमित्त, प्रगट्यो जगकारण निश्चित. हे योगीश्वर दयाळू दत्तप्रभू, तुझा जय जयकार असो. तूच एकमात्र या जगामध्ये रक्षण करता आहेस. अत्री ऋषी आणि अनुसया माता यांना निमित्त करून या जगासाठी खरोखर तू प्रकट झाला आहेस. ब्रह्मा हरिहरनो अवतार, शरणागतनो तारणहार, अंतर्यामी सचती सुख, बहार सद्गुरु द्विभुज सुमुखम. तू ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांचा अवतार आहेस आणि शरणागतांना तू या भवसागरातून तारून नेतोस. तू अंतरंगात सच्ची आनंद रूपाने नियमन करणारा आहेस आणि बाह्य स्वरूपात दोन हात आणि सुंदर मुख असलेला असा सद्गुरू रूप आहेस. झोळी अन्नपूर्णा कारमाह्यम, शांती कमंडल कर सोहाय, क्याय चतुर्भुज षडभुज सार, अनंत बाहू तू निर्धार. तुझ्या हातात असलेली ही झोळी साक्षात अन्नपूर्णा आहे आणि तुझ्या हाती असलेले हे कमंडलू शांतीचे प्रतीक आहे. कधी तू चतुर्भुज स्वरूपात असतोस तर काही वेळेस तू षडभुजा धारण करतोस, पण खरे पाहता तू अनंतर बाहुधारी आहेस. आव्यो शरणे बाळ अजान, ऊट दिगंबर चाल्या प्राण, सुनी अर्जुन केरो साद, रिझ्यो पूर्वे तू साक्षात. दिधी रिद्धी सिद्धी अपार, अंते मुक्ती महापदसार. मी अजान बालक तुला शरण आलो आहे. हे दिगंबरा, तू उठ, आता प्राण जाईल अशी स्थिती आहे. पूर्वी तू सहस्र अर्जुनाचा धावा ऐकून प्रसन्न झाला होतास आणि त्याला वृद्धी सिद्धी दिल्या होत्या. त्यानंतर त्याला मुक्ती देऊन महापद दिले होते. किधो आजे केम विलंब, तुझविन मुजने ना आलंब, विष्णू शर्म द्विज तार्यो एम, जम्यो श्राद्धमा देखी प्रेम. मग आजच एवढा विलंब का करत आहेस? मला तुझ्याशिवाय कुणाचा आधार नाही. विष्णू शर्मा ब्राह्मणाचे प्रेम बघून तू श्राद्धामध्ये जेवण केलेस आणि त्यांचा उद्धार केलास.
जन्म दैत्यथी त्रास्या देव, किदी मेर ते त्या ततखेव. विस्तारी माया दिती सुत, इंद्र करे हनाभ्य तूर्त. जंभ राक्षसामुळे देव त्रासले होते, तेव्हा तूच त्यांना ताबडतोब मदत केली होती. तू त्यावेळी आपल्या मायेने इंद्राकरवी त्या राक्षसाचा वध केला होतास. एवी लीला कै कै सर्व, किधी वर्णवे को ते शर्व. दोड्य आयु सुतने काम, किधो एने ते निष्काम. अशा प्रकारच्या अनेक लीला भगवान शंकराने शर्व केल्या आहेत. त्यांचे वर्णन कोण करू शकेल? आयुराज पुत्रासाठी आपण धावत गेलात आणि त्याला निष्काम कामनारहित केले. बोध्या यदुने परशुराम, साध्य देव प्रल्हाद अकाम. एवी तारी कृपा आघाद, केम सुने ना मारो साध. यदुराजाला, परशुरामाला, साध्य देवाला आणि निष्काम अशा प्रल्हादाला तू उपदेश केला होता. अशी तुझी अगाध कृपा असताना तू माझी हाक मात्र का ऐकत नाहीस? दोळ अंत ना देख अनंत, मा कर अधवच शिशु नो अंत. जोई द्विज स्त्री केरो स्नेह, थयो पुत्र तू निसंदेह. हे अनंत, धावत ये, माझा अंत पाहू नकोस. या बालकाचा असा मध्येच अंत करू नकोस. ब्राह्मण स्त्रीचे प्रेम पाहून तू खरोखर तिचा पुत्र झालास. स्मतुर्गामी कलिकाळ कृपाळ, तार्यो धोबी छेक गमार. पेट पिडती तार्यो विप्र, ब्राह्मण शेट उगार्यो क्षिप्र. स्मरण करतास धावणारा तू, कलियुगामध्ये तारून नेणारा हे कृपाळू, तू तर अगदी अडाणी अशा धोब्याला पण उद्धारले आहेस. पोटशुळाने त्रस्त असलेल्या ब्राह्मणाला तू तारलेस आणि व्यापारी ब्राह्मशेटला तू वाचवलेस. करे केमना मारो धार, जो आणि गम एकज वार. शुष्क काष्टने अन्यापत्र, थयो केम उदासीन अत्र. मग देवा, तू माझ्या मदतीला का बरे धावत नाहीस? एकदाच माझ्याकडे पहा. वाळलेल्या लाकडाला ही पालवी फुटावी अशी तुझी कृपा असताना माझी मात्र तू का उपेक्षा करत आहेस? जर्जर वंधा केरा स्वप्न, करिया सफळ ते सुतना कुत्सन. करी दूर ब्राह्मणनो कोढ, किधा पुरण येना कोड. हे देवा, वृद्ध वंध्या स्त्रीला पुत्र देऊन तू तिचे स्वप्न साकार केलेस, तिचे मनोरथ पूर्ण केलेस. दत्तात्रेय प्रभू, तू ब्राह्मणाचे कोड बरे करून त्याच्या मनीची इच्छा पूर्ण केलीस.
वंध्या भैस दुजवी देव, हरियू दारिद्र्य ते ततखेव. झालर खाई रिजयो एम, दिधो सुवर्ण घट सप्रेम. हे प्रभू, आपण वांज म्हशीला दुपती केलीस आणि त्या ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर केले. श्रावण घेवड्याच्या शेंगाची भाजी खाऊन आपण त्या ब्राह्मणाला प्रेमपूर्वक सोन्याने भरलेला हंडा दिला. ब्राह्मण स्त्रीनो मृत भरतार, किधो संजीवन ते निर्धार. पिशाच पीडा किधी दूर, विप्रपुत्र उठाड्य शूर. ब्राह्मण स्त्रीच्या मृतपतीला तू पुन्हा जीवित केलेस. पिशाच्य पीडा दूर करून तू मृत ब्राह्मण पुत्र पुनश्च जिवंत केलास. हरिविप्र मज अत्यंत हात, रक्षो भक्ती त्रिविक्रमतात. निमेष मात्रे तंतुक एक, पहोचाडो श्री शैल देख. हे प्रभू, तू निर्गुण असूनही अनेक रूपे धारण करू शकतोस. त्यामुळे एकाच वेळी 8 भक्तांचे घरी भोजनास जाऊन तू सर्व भक्तांना संतुष्ट केलेस आणि आपल्या साक्षीत्वाची प्रचिती दिली. यवन राजानी टाळी पीड, जात पातनी तने न चीड. रामकृष्ण रूपे ते एम, किधी लीलाओ कै तेम. हे देवा, तू यवन म्हणजेच मुसलमान राजाची शारीरिक व्याधी दूर करून तू जातीभेद किंवा श्रेष्ठ कनिष्ठ यात काही फरक करत नाहीस हे दाखवून the less. हे दत्त दिगंबरा, तू राम व कृष्णाचा अवतार धारण करून अनेक लीला केल्या आहेस. तार्या पत्थर गणिका व्याध, पशु पंखीपन तुझने साध. अधम ओधारण तारू नाम, गात सरे नशाशा काम. हे दत्तात्रय प्रभू, दगड, शिकारी इत्यादींचा पण तू उद्धार केला आहेस. पशुपक्षी पण तुझ्यातील साधुता जाणून आहेत. हे देवा, तुझे नामस्मरण पापी माणसाला पावन करणारे आहे. तुझे नामस्मरण केल्याने कुठले काम होत नाही. आधी व्याधी उपाधी सर्व, टळे स्मरण मात्र ती सर्व. मुठ चोट न लागे जान, पामे नरस्मरणे निर्माण. हे शिवशंकरा, तुझ्या नुसत्या स्मरणाने आधी व्याधी आणि सर्व उपाधी नष्ट होतात. तुझे स्मरण केल्याने मुठ मारणे इत्यादी प्रकारचा त्रास होत नाही आणि मनुष्य मोक्षपद प्राप्त करतो.
डाकन शाकन भेसासूर, भूत पिशाचो जंद असुर, नासे मुठी दैने तुर्त, दत्तधून सांभाळता मूर्त. या दत्तनामाची धून म्हटल्याने डाकीन, शाकीन, महिषासूर, भूतपिशाच, जंद, असुर पळून जातात. करी धूप गायसे एम, Datta Bavani आ सप्रेम, सुधरे तेना बन्ने लोक, रहेन तेन क्याके शोक. दासी सिद्धी तेनी थाय, दुःख दारिद्र्य तेना जाय. जो कोणी धूप लावून ही Datta Bavani प्रेमपूर्वक म्हणतात त्याला इहलोकी सौख्य प्राप्त होते व अंत मोक्ष प्राप्ती होते. त्याला कोणत्याही प्रकारचे दुःख राहत नाही. सिद्धिजनू त्याची दासी होते व त्याला कधीही दारिद्र्य प्राप्त होत नाही. 52 गुरुवारे नितनेम, करे पाठ 52 सप्रेम, यथावकाशे नित्य नियम, तेने कधी ना दंडे यम. जे कोणी 52 गुरुवार नियमांचे पालन करून नेहमी दत्त बावनीचे 52 पाठ श्रद्धापूर्वक करतात किंवा जसा वेळ मिळेल तसे पाठ करतात त्यांना यमराज कधीही दंड करत नाही. दत्तात्रय प्रभू, दगड, शिकारी इत्यादींचा पण तू उद्धार केला आहेस. पशुपक्षी पण तुझ्यातील साधुता जाणून आहे. अनेक रूपे एज अभंग, भजता नडेन माया रंग, सहस्त्र नामे नामी एक, दत्त दिगंबर असंग छेक. हा दत्त दिगंबर जरी अनेक स्वरूपात असला तरी त्याचे मूळ स्वरूप कायम असते, त्यात फरक पडत नाही. दत्तप्रभूंची उपासना करताना माया मोह त्रास देत नाही. दत्तात्रयाला अनेक विध नामे असूनही तो मात्र दत्त दिगंबर एकच आहे आणि तो सर्व माया मोहापासून दूर अलिप्त आहे. वंदू तुजने वारंवार, वेदश्वास तारा निर्धार, थाके वर्णवता ज्या शेष, कोण रांक हू बहुकृत वेश. हे प्रभू, मी तुला वारंवार वंदन करीत आहे. चारही वेद आपल्या श्वासातूनच प्रकट झाले आहेत हे निश्चित. जिथे हे दत्तात्रया तुझे वर्णन करताना शेष सुद्धा थकून जातो, तेथे अनेक जन्म घेणाऱ्या माझ्यासारख्या पामराची काय कथा. अनुभव तृप्तीनो उद्धार, सुनिहंशे ते खाशे मार, तपसी तत्वमासी ए देव, बोलो जय जय श्री गुरुदेव.
Datta Bavani हे अनुभवाचे बोल आहेत. टीकाकाराच्या दृष्टिकोनातून कोणी याकडे पाहिले तर त्याला प्रायचित्त भोगावे लागेल. श्री दत्तप्रभू हे तपसी व तेच निर्गुण ब्रह्मस्वरूप आहेत. म्हणून सर्वांनी आवर्जून जय जय श्री गुरुदेव म्हणावे. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.